विवेकानंद संस्कार संस्थेची भूमिका आणि प्रास्ताविक मांडण्यासाठी व्यासपीठावर आमंत्रित करते.
विवेकानंद जयंती निमित्त आयोजित कुटुंब व्यवस्थेचा ऱ्हास आणि घटस्फोटाची कारणं या विषयावर आपल्या आपल्यासमोर उद्बोधन करण्यासाठी उपस्थित पुण्याहून खास इथं आलेल्या ॲडव्होकेट श्रीमती ईशानी जोशीजी, उपस्थित बंधू भगिनी, वास्तविक सहा वाजलेले आहेत. आपण सूचना केल्या होत्या की सगळ्यांनी दहा मिनिट आधी यायचं आहे, परंतु ओल्ड हॅबिट्स डाय हार्ड, आपल्या ज्या सवयी आहेत त्या जात नाहीत, त्यामुळं अजूनही उपस्थिती अपेक्षित नाही आहे. तरी पण आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्या नियमांप्रमाणे आपण बरोबर सहा वाजता हा कार्यक्रम सुरू करत आहोत. मी अत्यंत थोडक्यामध्ये संस्थेबद्दलची थोडीशी माहिती आपल्याला देणार आहे. तसं या संस्थेची ओळख करून देण्याची किंवा माहिती देण्याची लातूरमधल्या नागरिकांना आवश्यकता नाही, कारण पुढच्या वर्षी संस्थेला स्थापन होऊन पन्नास वर्षे पूर्ण होतील. शहरातील शैक्षणिक क्षेत्रातील अनेक नामवंत प्राचार्य, काही राजकीय कार्यकर्ते आणि मुख्यत्वे करून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते या सर्वांनी मिळून या संस्थेची स्थापना केली. प्रारंभीची घटना आणि उद्देशिका ही अर्थातच विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी कार्यरत राहणं, त्या प्रश्नांसाठी आंदोलनं करणं, योजना करणं अशा पद्धतीची होती.
त्यातूनच ही जागा जी संस्थेनं घेतलेली होती तिथं एक वसतिगृह सुरू करण्यात आलं आणि प्रामुख्यानं हे वनवासी क्षेत्रातील, आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थी किंवा खेडोपाडी राहणारे लातूरमध्ये शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी यांची सोय व्हावी असा या वसतिगृहाचा उद्देश होता आणि तिथून या संस्थेच्या कामाला सुरुवात झाली. साधारणतः दहा पंधरा वर्ष इथं वसतिगृह हाच एक उपक्रम चालत असे. त्यानंतर त्र्याण्णवच्या भूकंपामध्ये या संस्थेमध्ये जे विस्थापित लोक होते त्यांची राहण्याची सोय, जे अनेक गावावरून येणारे जे कार्यकर्ते होते मदत कार्य करण्यासाठी त्यांच्या सोयी, अशा पद्धतीचं काम सुरू झालं. साधारणतः दोन हजार ते दोन हजार एक साली परत एकदा काही नवीन लोकांना जोडून घेऊन काही अनेक विषयांमध्ये काम करता येईल का असा एक विचार झाला. नवीन व्हिजन मिशन डॉक्युमेंट तयार झालं आणि मग संस्थेनं असं ठरवलं की केवळ विद्यार्थी क्षेत्रापुरतं किंवा शैक्षणिक क्षेत्रापुरतं मर्यादित न राहता सामाजिक क्षेत्रामध्येही संस्थेनं काम उभं करावं. मग गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये संस्थेची इमारत उभी राहणं, असंख्य उपक्रमांची मालिका, अनेक जसा आत्ता उल्लेख केला निवेदिकेने की अनेक वर्षात दरवर्षी किमान एक किंवा त्यापेक्षाही अनेक व्याख्यानांचं, परिसंवादांचं, सेमिनार्सचं आयोजन, अशा पद्धतीचे कार्यक्रम समोरच आपण पाहताय की संस्थेअंतर्गतच गुणवंतीबेन ठक्कर महिला सशक्तीकरण केंद्र हे चालवलं जातं. इथं महिलांना रो रोजगार उपलब्ध करून दिला गेला आहे. तिथं शिलाई ट्रेनिंगचं सेंटरही आहे. तसे अनेक उपक्रम आपण करत असतो.
त्याच मालिकेमध्ये साधारणतः एक पंधरा वीस दिवसापूर्वी किंवा महिन्यापूर्वी साधारणतः की यावर्षीच्या विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं काय विषय असावा आणि त्या दृष्टीनं विचार झाला आणि मग असं लक्षात आलं की सध्याचा जो समाजातला एक ज्वलंत विषय आहे तो आहे ढासळती किंवा ढासळलेली आपण म्हणूया ही आपली कुटुंब व्यवस्था आणि घटस्फोटाचं जे प्रचंड प्रमाणात वाढलेलं प्रमाण आहे याचा याच्याबद्दलचं एक व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित करूया. मग वक्त्यांचा शोध सुरू झाला. आमचे मित्र प्रमोद कुलकर्णी त्यांनी ईशानीजींचं नाव सुचवलं आणि त्यांनी आपल्याला अत्यंत म्हणजे एका फोनवर या ठिकाणी येण्यास होकार दिला आणि त्या आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. संस्थेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता हा विषय नेमकेपणानं निवडण्याचं जे काही कारण आहे आणि आजच्या या व्याख्यानातून आपण काय घेऊन जाणार आहोत हा महत्त्वाचा विषय आहे. एकीकडं सांस्कृतिक राष्ट्रवादाचा उदो उदो चालला आहे देशभर आणि ही कुटुंब व्यवस्था किंवा विवाह व्यवस्था किंवा विवाह संस्था हे त्या संस्कृतीचेच भाग आहेत. असं असतानाही या ज्वलंत विषयांवर फारशी चर्चा समाजामध्ये होताना दिसत नाही. मला आठवतं की दहा वर्षापूर्वी विवेकानंदाच्या सार्धशतीच्या निमित्तानं एक आम्ही इथंच एक दिवसीय कार्यशाळा घेतली होती. दोनशे तरुण जोडपी, त्यात कार्यशाळेचं नाव होतं कुटुंब कल्याणम आणि त्यातला विषय असा होता की सहजीवनाच्या ज्या काही कल्पना आहेत त्याच्यात नेमकेपणानं आता काय बदल झालेत आणि कुठं दुरुस्ती आवश्यक आहे. ती कार्यशाळा अत्यंत यशस्वी झाली. आता हा विषय निवडल्या निवडल्यानंतर परवाच आपल्या सगळ्यांना माहिती असेल की एक चार पाच दिवसापूर्वी एक अत्यंत धक्कादायक, सुन्न करून टाकणारी एक बातमी आलेली आहे. ती बातमी अशी आहे की एक उच्च विद्याविभूषित इंजिनियर, एका कंपनीची सी ओ असणारी महिला, नवऱ्याशी डायव्होर्स झाला त्या रागातून त्याच्याशी बदला घेण्याच्या भूमिकेतून किंवा रिव्हेंजफुल ॲटिट्यूडमधून तिनं स्वतःच्या चार मुला वर्षाच्या मुलांचा अक्षरशः खून केलेला आहे. म्हणजे आपण नेमकं आता कुठं चाललेलो आहोत याची चर्चा हे खरंच चिंताजनक आहे. आणि म्हणून या चिंताजनक विषयाबद्दल समाजामध्ये प्रत्येक स्तरावर, वास्तविक मगाशी आम्ही असं बोलत होतो की या आजच्या व्याख्यानाला तरुण स्त्री पुरुष त्यांची उपस्थिती जास्त चांगली राहिली असती, कारण या प्रकारची चर्चासत्र व्याख्यानं होणं यातून समाजामध्ये एक चिंतन निर्माण होणं आणि मग जे काही बिघडलेलं आहे ते खरंच आपल्याला दुरुस्त करता येईल का, त्यात काही बदल घडवता येईल का, अशा प्रकारचं एक चळवळ जर सुरू केली तर आपली जी विवाह संस्था किंवा कुटुंब संस्था ही जी सांस्कृतिक धरोहर आहे, जी आजही निराशाजनक अवस्थेत असली तरी आज टिकून आहे, तिला परत मजबूत करता येईल का? आणि म्हणून आपण आजचा हा विषय निवडलेला आहे. आता या निमित्तानं आजच्या या व्याख्यानामध्ये ईशानीजी आपल्यासमोर सविस्तर बोलणार आहेत, परंतु प्रस्तावनेमध्ये मला जे काही चार, ज्याला आपण लाऊड थिंकिंग म्हणतो, जे काही मुद्दे वाटतात ते मी आपल्यासमोर प्रस्तुत करतो. खरंच सहजीवनाच्या कल्पना बदलल्यात का? सहजीवन म्हणजे नेमकं काय? स्वामित्वाची कल्पना काय? अकोमोडेशन काय?
मग याची कारणं काय आहेत? कारण याला जर आपण एक प्रकारची व्याधी समजली तर या व्याधीची मुळं किंवा कारणं आपल्याला शोधायला पाहिजेत आणि ती कारणं शोधल्यानंतर मगच आपण त्याच्यावर कुठल्या पद्धतीनं इलाज केले जाऊ शकतात आणि काय बदल अपेक्षित आहेत याचाही विचार करू शकतो. तर माझ्या मते एक दोन तीन प्रकारची जी कारणं आहेत, ज्याला आपण मुख्य मुद्दे असं विचारात घेऊ, त्यातली समाजशास्त्रीय किंवा सामाजिक कारणं हा एक भाग आहे. दुसरा भाग आहे हा आर्थिक कारणं किंवा अर्थशास्त्रीय कारणं, आणि तिसरा जो आहे तो मनोवैज्ञानिक कारणं. अर्थात ही सगळी कारणं एकमेकाशी, ज्याला आपण इंटरलिंक्ड आहेत असं म्हणू शकतो, की एकमेकाशी जोडली गेलेली आहे. पाश्चात्यांचं अनुकरण करत असताना किंवा कुठल्या थ्रस्टमुळं, कंपल्शन्समुळं एकत्र कुटुंब व्यवस्था लयाला गेली याचा उहापोह आज अपेक्षित नाही, कारण आता ती जवळपास संपुष्टात आलेली आहे. अर्थात काही प्रमाणात जिथे शिल्लक आहे तिथे ती आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये गेलो, म्हणजे सुख, समाधान आणि आनंद शोधण्यासाठी एकत्र कुटुंबातील ताणतणाव कमी करण्यासाठी आपण या न्यूक्लिअर फॅमिलीजला आपण निवडलं. माननीय जिल्हाधिकारी यांचं आगमन झालेलं आहे, आपण त्यांचं स्वागत करूया.
कुटुंब व्यवस्थेसारखा विषय हाताळत असताना लातूर नगरीच्या कुटुंब प्रमुख असलेल्या अर्थात जिल्हाधिकारी मॅडम वर्षाताई घुगे यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालंय. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करते. विवेकानंद संस्कार संस्थेतर्फे मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी पांडे यांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
अध्यक्ष महोदयांना मी प्रास्ताविक त्यांचं चालू ठेवावं अशी विनंती करते.
तर एकत्र कुटुंब व्यवस्था लयाला गेली, ज्याला आपण न्यूक्लिअर फॅमिलीज म्हणतो, त्याही रूढ होऊन आता अनेक वर्ष झालेली आहेत. त्याच्याही नंतर आता त्याही पुढं आपण चाललेलो आहोत. आणि या सगळ्यातून नेमकं काय साध्य झालं याचाही शोध आपल्याला घेणं गरजेचं आहे. पाश्चात्यांचं अनुकरण करत असताना मटेरियलिझम वाढला, तिथून क्षमतांची भिन्नता आणि गरजांची समानता, एका कुटुंबातील सर्व सदस्यांच्या गरजा भागत नव्हत्या म्हणून त्याची वेगवेगळी एककं तयार झाली. ते ताणतणाव झाल्यानंतर आता आपण ज्या फेजमध्ये आहोत त्याला आपण असं म्हणायचं का ईशानीजी की आता आपण पराकोटीच्या व्यक्तिवादाच्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणजे वैयक्तिक सुखाच्या पलीकडं कुठल्याही गोष्टीचा विचार आपण करू इच्छित नाही. अशी अवस्था निर्माण झाल्यामुळे मग विवाह विच्छेदन किंवा हे जे मॅट्रिमोनियल खटले यांची संख्या खूप वाढती आहे. या संदर्भात एक किस्सा आपल्याशी शेअर करतो की माननीय विलासरावजी देशमुख स्वर्गीय हे मुख्यमंत्री झाले. इन्सिडेंटली त्याच वर्षी मी बारचा अध्यक्ष म्हणून निवडून आलो. नव्याण्णव दोन हजारची गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला बोलवून सांगितले की लातूरात न्याय क्षेत्रामध्ये काय काय करता येईल त्याचे आराखडे तयार करा. मग आम्ही सगळा डाटा, त्याचं प्रोसेसिंग, प्लॅनिंग असं तयार करून अशा सगळ्या फाईल्स तयार केल्या आणि मग आम्हाला इंडस्ट्रियल कोर्ट ह हवा आहे, कोऑपरेटिव्ह कोर्ट हवा आहे.
जॉईंट चॅरिटी कमिशनरचं कोर्ट हवं आहे, अशा अनेक कोर्टांची मागणी केली. त्यामध्येच फॅमिली कोर्ट्स ॲक्टच्या निकषामध्ये बसत नसतानाही, कारण तेव्हाही दहा लाखाचं शहर नव्हतं, आम्ही फॅमिली कोर्टाची सुद्धा मागणी केली. आणि त्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या. त्यावेळेस फॅमिली कोर्टाची मागणी करण्यामागचा हेतू असा होता की जे पती पत्नीमधले जे खटले अनेक वर्षांपासून कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये पेंडिंग होते किंवा रेंगाळले होते, त्यामध्ये जलद गतीनं न्याय मिळण्यासाठी विशेष कोर्टाची निर्मिती, एक्सेप्शन करून ती मागणी मान्य झाली. लातूरला फॅमिली कोर्ट आलंही. परंतु आज जवळपास पंधरा वीस वर्षांच्या नंतर असं वाटायला लागलेलं आहे की ती मागणी आपली चुकीची होती काय? कारण मला असं आठवतंय की साधारणतः चाळीस वर्षापूर्वी आम्ही जेव्हा वकिलीला सुरुवात केली तेव्हा वर्षातून डायव्होर्सचे जास्तीत जास्त चाळीस पन्नास खटले हे दाखल व्हायचे घटस्फोटाचे, बाकी पोटगी वेटगी ते चालत होतं. परंतु आता या गेल्या दहा वर्षामध्ये मी असं बघतोय की फॅमिली कोर्ट जेव्हा इथं आलं तेव्हा अवस्था अशी होती की त्यांच्याकडे कामसं फारसं नव्हतं. आता असं काम निर्माण झालेलं आहे किंवा इतकं काम आहे की त्यांचा रोजचा बोर्ड हा जवळपास पन्नास साठ केसेसचा आहे. आता एवढ्या मॅट्रिमोनियल केसेस किंवा पती पत्नीमधले वाद विकोपास जायची काय कारण आहे? मग असं म्हणायचं का मी फक्त प्रश्न निर्माण करतोय, याची उत्तरं मला अपेक्षित आहे की मुली शिकल्या, त्यातल्या त्यात व्यावसायिक शिक्षण जास्त घेतलं गेलं आणि त्यातून साहजिकच आर्थिक स्वयंपूर्णता प्राप्त झाली. एक काय असं आहे, यात वावगं काही नाही आहे, ते व्हायलाच हवं होतं आणि ते छान झालेलं आहे. आर्थिक स्वयं स्वयंपूर्णता निर्माण झाल्यामुळे मग स्वतःच्या हक्कांचं ॲसर्शन किंवा ज्याला आग्रह म्हणतो आपण, याच्यामध्ये वाढ झाली का? मग पुरुषी अहंकार आणि यांचा आग्रह यातल्या संघर्षांचा हा परिपाक आहे का? म्हणजे आर्थिक संपन्नता किंवा आर्थिक स्वायत्तता हे एखादं या प्रकारच्या घटस्फोटांच्या मागचं किंवा घटस्फोटांच्या घटना वाढण्याच्या मागचं कारण असू शकतं का?
मानसशास्त्रीय दृष्ट्यासुद्धा याचा विचार केला गेला पाहिजेत की पूर्वीच्या काळामध्ये पती पत्नी वर्किंग नव्हते असं नाही, प्रमाण कमी होतं, पण दोन्ही काम करणारे पती पत्नी असत. पण आताचे जे कॉर्पोरेट सेक्टरमधले पर्टिक्युलरली जे ताणतणाव आहेत, या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या महिला आणि पुरुष हे या ताणांचं ओझं घरापर्यंत आणतात का? आणि त्यातून मग हा संघर्ष निर्माण होतोय का? तर अशा तीन स्तरावर याचा साधारणतः विचार केला जाऊ शकतो, असं एक ढोबळमानानं किंवा सर्वसाधारण पद्धतीनं मी याची मांडणी करू शकतो. अर्थातच या विषयाला अनेक बाजू असू शकतात, असणारे आहेत, त्यावर व्यापक चिंतनाची गरज आहे. आणि हे चिंतन कायदे करणारी कायदे मंडळ कायदा करत राहतील. मगाशीच डॉक्टर कोलपुके आणि आम्ही बोलत होतो, कायदे होत राहतील. म्हणजे महिलांच्यावर अत्याचारासाठी किती कायदे झाले हे आता इथं सांगत बसायचा वेळ नाही आहे. असंख्य कायदे झाले, त्याच्यातून साध्य काय झालं, त्याचा विपर्यास किती झाला, त्याचा गैरवापर किती झाला, हा परत एक डिबेटचा वेगळा मुद्दा आहे. असं म्हणतात की more the laws more the lawlessness, म्हणून अनेक कायदे करून काही साध्य होणार नाही आहे. तर या जो गंभीर विषय आहे, जी आपण मगाशी जसे मी म्हणालो की विवाह संस्था किंवा कुटुंब संस्था ज्याचा आपण अभिमान बाळगतो, ही आपली राष्ट्रीय संचित किंवा राष्ट्रीय धरोहर आहे, आपला सांस्कृतिक वारसा आहे. तर ही टिकवण्यासाठी समाजामधून याचं मंथन खूप मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. याच्यावर समाजातल्या प्रत्येक स्तरातील, मग विचारवंत असतील, न्यायक्षेत्रात काम करणारे लोक असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर्स, प्रत्येक क्षेत्रात काम करणारे आणि सामान्य माणसं, या सगळ्यांनी याच्यामध्ये एक चिंतन, एक विचार केला पाहिजे. आणि मग नेमकी कारणं काय झाली आणि मग ती कारणं त्याचं निराकरण करण्यासाठी कोणते उपाय शोधावे लागतील या दिशेनं आपण जाऊ शकतो. आणि त्याचं एक सुरुवात लातूरमध्ये, त्यासाठी हा व्याख्यानाचा प्र प्रपंच. मला वाटतं यापेक्षा जास्त विस्तृत प्रास्ताविक करणं म्हणजे ईशानीजींचा वेळ घेण्यासारखं होईल, म्हणून मी या इथं थांबतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद सर.